स्वागत. आज आपण एका विशेष स्रोताच्या आधारावर एका महत्त्वाच्या विचारावर जरा सखोल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे आहे युद्धभूमीवरील बांधवांचे दर्शन यातील काही निवडक अंश.
हो.
आणि आज आपलं लक्ष आहे भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायावर, म्हणजे अर्जुन विषाद योग ज्याला म्हणतात त्यावर, आणि त्यातही विशेषतः श्लोक क्रमांक 33.
अगदी बरोबर.
म्हणजे बघा ना, कुरुक्षेत्राचं मैदान तयार आहे, युद्ध अगदी तोंडावर आलंय, पण अर्जुनाच्या मनात एक प्रचंड उलथापालथ सुरू आहे. ज्यांच्यासाठी सगळं जिंकायचं तेच लोक समोर शत्रू म्हणून उभे ठाकलेत. मग या युद्धाला अर्थ काय राहिला, हा अर्जुनाचा जो मूळ प्रश्न आहे.
हो, खूप गहन प्रश्न आहे हा.
तर आपल्या स्रोतामध्ये या श्लोकावर आणि अर्जुनाच्या या मनस्थितीवर जे काही म्हटलंय त्याचाच आपण मागोवा घेऊया. बघूया हा स्रोत आपल्याला काय सांगतोय.
नक्कीच.
ठीक आहे, तर चला मग सुरुवात करूया. मला वाटतं आधी आपण तो मूळ श्लोक आणि त्याचा सरळ अर्थ पाहूया, जसा आपल्या स्रोतामध्ये दिला आहे तो. चालेल?
हो, चालेल की. तर स्रोतात हा श्लोक कसा दिलेला आहे? येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगाः सुखानि च तैमेव स्थिताः युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च. 1.33. आणि त्याचा मराठी अनुवाद पण दिला स्रोतात अगदी स्पष्टपणे. ज्यांच्याकरिता आम्हाला राज्य, भोग आणि विविध सुखे हवी होती, तेच हे आपले लोक प्राण आणि धनाची आशा सोडून युद्धाकरिता उभे आहेत.
अर्थ तर अगदी सरळ आहे, पण तो वाचतानाच अर्जुनाच्या मनातली ती घालमेल ती कळते लगेच.
बरोबर.
पण स्रोत फक्त इतकंच सांगून थांबत नाही. तो म्हणतो की हा श्लोक म्हणजे अर्जुनाच्या विषादाचा अगदी म्हणजे कळस आहे. इथं येऊन त्याचा बांध फुटतो. म्हणजे सुरुवातीला तो फक्त सैन्य बघत होता, पण जेव्हा त्याची नजर आपल्याच लोकांवर पडली तेव्हा सगळंच चित्र पालटलं. स्रोत यावर जास्त भर देतो.
अगदी बरोबर. आणि स्रोत असंही म्हणतो की ही अवस्था फक्त भावनिक नाहीये, म्हणजे ती त्याच्या अस्तित्वाशी जोडलेली आहे.
अच्छा.
तो स्वतःलाच विचारतोय की मी हे का करतोय, कशासाठी करतोय. म्हणजे हे फक्त युद्ध टाळणं नाहीये, तर त्याला त्या युद्धाचा आणि त्यातून जे मिळेल त्याचा अर्थच निरर्थक वाटू लागलाय.
हो, राज्य, भोग, सुख हे सगळं आपण का मिळवतो?
बरोबर. स्रोत म्हणतो की इतरांसोबत, आपल्या माणसांसोबत त्याचा आनंद वाटून घेण्यासाठी.
हो.
पण इथं तर तो पायाच ढासळलाय.
हे खूप महत्वाचं आहे. स्रोत आहे ना, तो या येषामर्थे म्हणजे ज्यांच्यासाठी या शब्दावर खूप जोर देतो.
हो.
कोण येथे ज्यांच्यासाठी हे केवळ नातेवाईक नाहीयेत, तर अर्जुनाच्या आयुष्याचा, त्याच्या असण्याचा भाग आहेत ते.
अगदी.
भीष्म पितामह ज्यांच्या मांडीवर खेळला तो, द्रोणाचार्य गुरु त्याचे,
हो, ज्यांनी धनुर्विद्या दिली.
आणि त्याचे भाऊबंद ज्यांच्यासोबत बालपण गेलं. स्रोत सांगतो की अर्जुनाला हे फक्त शत्रू दिसत नाहीयेत, त्याला आपलं भूतकाळ, वर्तमान आणि या युद्धामुळे विस्कटून जाणारं भविष्य हे सगळं जाळं दिसतंय त्या लोकांमध्ये.
नाही. बरोबर. आणि गंमत म्हणजे स्रोत यावरही बोट ठेवतो की अर्जुन ज्या राज्य, भोग आणि सुखांबद्दल बोलतो ना, ती सुद्धा काही वरवरची नाहीत.
म्हणजे एका क्षत्रियासाठी राज्य म्हणजे केवळ सत्ता नाहीये.
नाही, ते कर्तव्य आहे.
अगदी. धर्मस्थापना, प्रजेचं पालन याचं ते साधन आहे. भोग आणि सुख हेही जीवनाचा भाग आहेतच.
हो.
पण अर्जुनाची खरी व्यथा ही आहे की ज्या मूल्यांसाठी, म्हणजे धर्म, प्रजापालन, हे राज्य हवंय, ते मिळवण्याचा मार्गच म्हणजे आपल्याच माणसांची हत्या, हा मार्गच त्या मूल्यांना पायदळी तुडवतोय.
हो, हा विरोधाभास हा स्रोत ठळक करतो, बरोबर.
अगदी. हाच तो विरोधाभास आहे.
म्हणजे इथं कसं झालंय की कृती म्हणजे युद्ध आणि त्या कृतीचा जो उद्देश आहे म्हणजे प्रियजनांसोबत सुख मिळवणं, धर्मराज्य स्थापन करणं, यांच्यात एक खूप मोठी दरी तयार झाली आहे.
बरोबर.
स्रोत याला हेतू आणि फळ यांतील विसंगती असं म्हणतोय. म्हणजे बघा ना, आपण सहसा एखादी गोष्ट करतो कारण त्यातून जे मिळेल त्याने आपल्याला किंवा आपल्या जवळच्यांना आनंद मिळेल.
हो, अशी अपेक्षा असते.
पण इथे फळ मिळवण्यासाठी जी किंमत मोजावी लागतीये, म्हणजे आपल्याच लोकांचा मृत्यू, ती किंमतच मूळ हेतूवर घाला घालतीये.
अगदी.
ज्यांच्या चेहऱ्यावर हसू बघायचे त्यांच्याच डोळ्यात पाणी आणून किंवा त्यांचं अस्तित्वच संपवून ते कसं साधणार, हा प्रश्न आहे.
आणि स्रोत याला आणखी एका पातळीवर घेऊन जातो. तो म्हणतो की अर्जुनाची ही अवस्था फक्त कुटुंबापुरती नाहीये.
अच्छा.
हा एका मोठ्या नैतिक प्रश्नाचा भाग आहे. म्हणजे स्वधर्म, स्वतःचं कर्तव्य आणि कुलधर्म, कुटुंबाप्रती असलेलं कर्तव्य यांच्यात संघर्ष उभा राहिलाय. क्षत्रिय म्हणून युद्ध करणं हा त्याचा स्वधर्म आहे, पण आपल्याच कुळाचा नाश करणं हे कुलधर्माच्या विरोधात आहे.
बरोबर.
आणि अर्जुनाला वाटतंय की या दोन्ही धर्मांचं पालन एकाच वेळी करणं शक्यच नाही.
किती अवघड निवड आहे ही.
हो ना. स्रोत म्हणतो की ही निवड इतकी कठीण आहे की ती अर्जुनाच्या अस्तित्वालाच प्रश्न विचारते. मी कोण आहे? माझं खरं कर्तव्य कोणतं?
आणि हे सगळं काही हवेत नाहीये. श्लोकातले ते शब्द त इमे वस्थिताः युद्धे, म्हणजे ते हे इथे युद्धाला उभे आहेत, हे शब्द परिस्थितीचा गांभीर्य अजून वाढवतात.
हो, अगदी.
हे काही दूरचे शत्रू नाहीयेत, हे तर समोर आहेत, डोळ्यासमोर आपलेच लोक. स्रोत या प्रत्यक्ष अनुभवावर भर देतो.
बरोबर. म्हणजे केवळ विचारांचं वादळ नाहीये मनात, तर जे प्रत्यक्ष दिसतंय ते त्याला आतून पूर्णपणे हलवून टाकतंय.
नाही,
त्याला हे जाणवतंय की विजयाचा आनंद कदाचित क्षणभर टिकेल, पण आपल्या माणसांना गमावल्याचं दुःख आयुष्यभर सोबत राहील.
पण हे दुःख, खरंय.
हो. आणि स्रोत पुढे जाऊन श्लोकाच्या शेवटच्या भागाचं विश्लेषण करतो, प्राणांस त्यक्त्वा धनानीच.
हा, म्हणजे?
म्हणजे समोरचे लोक केवळ युद्धाला उभे नाहीयेत, तर ते आपले प्राण आणि धन यांची जराही पर्वा न करता लढायला आले आहेत. ते अक्षरशः मरायला तयार आहेत.
बापरे.
स्रोत याचं महत्त्व अधोरेखित करतो. याचा अर्थ काय, तर हा संघर्ष किती टोकाचा आणि किती विनाशकारी असणार आहे याची भीषण कल्पना अर्जुनाला येते.
हो.
आणि समोरच्यांची ही लढण्याची तयारी बघून अर्जुनाला फक्त त्यांच्या मृत्यूची भीती वाटत नाहीये, तर त्यांच्या या टोकाच्या भूमिकेमागे काय कारणं असतील याचाही विचार तो करायला लागतो.
मग
कदाचित त्यांनाही काहीतरी न्याय्य वाटत असेल त्यांच्या बाजूने.
अच्छा.
हा विचार त्याची द्विधा अजून वाढवतो.
बरोबर.
म्हणजे असं नाही की फक्त अर्जुनच बरोबर आहे आणि समोरचे सगळे चूक आहेत.
नाही.
त्यांचीही काहीतरी बाजू आहे, त्यांचीही निष्ठा आहे, ज्यासाठी ते प्राण द्यायला तयार आहेत. स्रोत म्हणतो की यामुळे अर्जुनाला जाणवतं की हा केवळ चांगल्या वाईटाचा लढा नाहीये, तर हा आपल्या लोकांचा आपापसातला संघर्ष आहे, जिथे दोन्ही बाजूंना काहीतरी मोठं गमवावं लागणार आहे.
तर म्हणजे विजयात सुद्धा पराभव दडलेला आहे अशी भावना.
अगदी तीच भावना, ती तीव्र होते.
आणि ही जी निरर्थकता आहे ती फक्त भावनिक नाही, तर ती व्यावहारिक पातळीवर पण आहे असं स्रोत म्हणतोय ना?
हो, बरोबर. स्रोत एक प्रश्न विचारतो, समजा युद्ध जिंकलं, राज्य मिळालं, मग पुढे काय?
कोण उरलं असेल ते राज्य उपभोगण्यासाठी? ज्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद हवा तेच नसतील, ज्या मित्रांसोबत जल्लोष करायचा ते नसतील,
ज्या भावांसोबत राज्य वाटून घ्यायचं
तेच नसतील. मग ते राज्य काय कामाचं? फक्त एक ओसाड जमीन आणि रक्ताने माखलेलं सिंहासन इतकंच उरेल की नाही?
ही पोकळी अर्जुनाला अगदी स्पष्ट दिसते आहे.
हो, मला आठवते स्रोतामध्ये एका ठिकाणी असंही म्हटलंय की अर्जुनाचा हा जो विषाद आहे, हे जे दुःख आहे, ते केवळ दुःख किंवा भीती नाहीये, तर तो एक प्रकारचा शहाणपणाचा क्षण आहे.
मग काय आहे?
क्षणभर का होईना, पण त्याला युद्धाच्या आणि या सगळ्या भौतिक गोष्टींच्या पलीकडचं काहीतरी दिसतंय.
अच्छा.
त्याला नात्यांचं महत्त्व, प्रेमाचं मोल आणि आयुष्याची क्षणभंगुरता हे सगळे एकदम तीव्रपणे जाणवतंय. आणि स्रोत म्हणतो की हीच जाणीव त्याला शस्त्र खाली ठेवायला लावते.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण बरेचदा अर्जुन विषादाकडे केवळ एक कमजोरी म्हणून किंवा पलायनवाद म्हणून पाहिलं जातं.
हो ना?
पण हा स्रोत त्याला एक वेगळ्या दृष्टीनं बघतो. तो म्हणतो की अर्जुनाच्या मनात जे प्रश्न उभे राहिलेत ते मूलभूत आहेत, ते फक्त त्या वेळेपुरते नाहीत.
बरोबर.
मी कोण, माझ्या जगण्याचा उद्देश काय, कृतीचा अर्थ कशात आहे, कर्तव्य म्हणजे नेमकं काय, हे प्रश्न कालातीत आहेत. अर्जुनाच्या निमित्ताने भगवद्गीतेत हे प्रश्न येतात आणि मग श्रीकृष्ण त्यावर उत्तर देतात. पण या श्लोकात त्या प्रश्नांची तीव्रता आणि प्रामाणिकपणा दिसतो.
आणि गंमत म्हणजे स्रोत या श्लोकाचा संबंध फक्त अर्जुनापुरता ठेवत नाही.
नाही.
तो विचारतो की आजच्या जगात आपण अशा परिस्थितीतून जात नाही का, जिथे आपलं व्यावसायिक किंवा सामाजिक ध्येय गाठण्यासाठी आपल्याला आपल्या मूल्यांशी हो, किंवा आपल्या माणसांशी किंवा आपल्या सदसद्विवेक बुद्धीशी तडजोड करावी लागते, जिथे यशाची किंमत इतकी जास्त असते की ते यशच निरर्थक वाटायला लागतं.
तडजोड करावी लागते. बरोबर. स्रोत सुचवतो की अर्जुनाची ही जी नैतिक कोंडी आहे ना, एथिकल डिलेमा, ते सार्वत्रिक आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, पर्यावरणाचा नाश करून होणारा आर्थिक विकास घ्या.
किंवा वैयक्तिक महत्वाकांक्षेसाठी कुटुंबाकडे दुर्लक्ष करणं किंवा मग सत्तेसाठी नैतिक मूल्यांना बाजूला ठेवणं, या सगळ्यामध्ये कुठेतरी तो येषामर्थे कांक्षितम वाला प्रश्न असतोच.
की आपण हे सगळं कुणासाठी किंवा कशासाठी मिळवतोय
आणि ते मिळवताना आपण काय गमावतोय.
स्रोत म्हणतो की हा श्लोक आपल्याला यावर विचार करायला भाग पाडतो.
म्हणजे हा श्लोक फक्त त्या कुरुक्षेत्रावर थांबत नाही, तो आपल्या प्रत्येकाच्या मनात जे कुरुक्षेत्र चालू असतं तिथपर्यंत पोचतो.
अगदी. मला वाटतं स्रोतांनी या श्लोकाकडे बघण्याची एक खूप व्यापक दृष्टी दिली आहे. ही केवळ अर्जुनाची वैयक्तिक व्यथा नाही, तर मानवी अस्तित्वाच्या एका मूलभूत प्रश्नाला तो स्पर्श करतो.
बरोबर. आणि स्रोत हेही स्पष्ट करतो की अर्जुनाची ही जी अवस्था आहे ती गीता उपदेशासाठी एक पार्श्वभूमी तयार करते.
हो.
या टोकाच्या निरर्थकतेच्या भावनेतून आणि कर्तव्याच्या संघर्षातूनच पुढे ज्ञान, कर्म आणि भक्ती यांचा मार्ग उलगडतो. पण त्या मार्गावर जायच्या आधी ही निरर्थकतेची भावना अनुभवणं, त्यावर प्रश्न विचारणं हे किती महत्वाचे आहे हे हा श्लोक आणि त्यावरचं स्रोतातील भाष्य दाखवून देतं.
खरंच. युद्धभूमीवरील बांधवांचे दर्शन या स्रोताने श्लोक 33चा अर्थ खूपच सखोल आणि बहुआयामी बनवला आहे असं वाटतं. फक्त शब्दार्था पलीकडे जाऊन अर्जुनाच्या मनातलं द्वंद्व, त्याचा नैतिक पेच आणि त्याच्या अस्तित्वाचे प्रश्न या सगळ्यांपर्यंत पोचायला मदत केली.
तर आपण पाहिलं की कशाप्रकारे हा श्लोक अर्जुनाच्या मनातला तो खोल विषाद, ती निरर्थकतेची भावना याचं चित्र उभं करतो. म्हणजे ज्यांच्यासाठी, ज्यांच्यासोबत राहण्यासाठी राज्य हवंय, भोग हवेत, तेच लोक जेव्हा समोर प्राण द्यायला उभे आहेत तेव्हा त्या राज्य आणि भोगांना काय अर्थ उरतो, हा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न कृती आणि तिचा हेतू यांच्यातला संबंध तुटल्यावर जी मानवी अवस्था होते तिचं प्रतिबिंब आहे.
बरोबर.
स्रोत आपल्याला हे दाखवून देतो की हा फक्त एका योद्ध्याचा प्रश्न नाहीये, तर प्रत्येक विचार करणाऱ्या माणसाच्या मनात कधी ना कधी हा प्रश्न येतोच.
अगदी. आणि आजच्या या चर्चेतून एक विचार नक्कीच पुढे येतो की जेव्हा आपण आपल्या आयुष्यात मोठे निर्णय घेतो, कोणतीही कृती करतो, तेव्हा आपण खरंच येशामर्थे म्हणजे कोणासाठी किंवा कशासाठी हे करतोय याचा विचार करतो का?
महत्वाचा प्रश्न आहे.
आणि ते ध्येय मिळवण्याच्या नादात आपण त्या मूळ उद्देशालाच तर धक्का लावत नाहीये ना? अर्जुनानं हजारो वर्षांपूर्वी विचारलेला हा प्रश्न की ज्यांच्यासाठी जिंकायचं त्यांनाच गमावून मिळवलेल्या विजयाला काय अर्थ आहे, हा आजही आपल्या आयुष्यातल्या निवडींना तपासून बघण्यासाठी तितकाच महत्वाचा वाटतो. यावर खरंच विचार करायला हवा.